फर्स्ट टाइम तुम्हाला जर सांगितलं दोघी सास सुना सोबत पाणीपुरी खात आहेत. तर नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व तर मजेतच असणार. तर आज विशेष व्हिडिओ आहे तुमच्यासाठी स्पेशल, म्हणजे आज आईची खूप इच्छा होती किंवा बऱ्याच वेळा म्हणजे फर्स्ट टाइम आहे आपल्या व्हिडिओमध्ये किंवा दोघी सास सुना म्हणतात ना, हां, तर आईनं सांगितलेलं पाणीपुरीसाठी विशेष. तर आज कसं आहे, बरंच आमच्या गावात आला होता एक पाणीपुरीवाला, जस्ट तो गेला आणि आईला वाटलं की बा चला पाणीपुरी वगैरे घ्यायचं, लगेच गेलो मी आणि पाणीपुरी वगैरे घेऊन आलो. तर बघा अशा प्रकारे सर्व गावातनी पाणीपुरी वगैरे म्हणजे त्याच्यापासून घेतलं आम्ही सामान थोडंसं आणि त्याच्यानंतर केलं घरी पाणीपुरी. तर अशा प्रकारे सर्व घरी सेटअप केलं आणि पाणीपुरी तयार केली. आणि विशेष म्हणजे पहिल्यांदा असं असते की बा आज लोक आईनं खाल्ली वेगळी आणि राधिकानं पण बाहेर खाल्लेली आहे. तर आज विशेष म्हणजे दोघी जण खाणार आहे. तर दुसरी कुठे, राधिका कुठे?
राधिका हो.
हां हां तर राधिका पण आहे, इथंच होती ती पण बाजूला लगेच. तर दोघे जणी आज सासूना आणि आज पाणीपुरीचा घरीच ते दोघे जण स्वाद घेणार आहेत. मग करा की सुरुवात. तर तुम्ही पण या पाणीपुरी खायला, कारण आज पहिल्यांदा म्हणजे तसं फक्त त्यानं पाकिट वगैरे घेतलेलं आहे बाहेरून आणि जे पाणीपुरी आहे हे पाणी तर स्वतः घरी बनवलेलं आहे. फक्त ते कसं फर्स्ट टाइम आहे म्हणून तुम्हाला दाखवलं नाही. पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही पाणी बनवू तेव्हा तुम्हाला दाखवू व्हिडिओमध्ये, कारण मी पण नव्हतं तेव्हा पाणी वगैरे बनवलं होतं आणि पाकिट वगैरे आणलं होतं. तर पाणी कसं बघणार आहे म्हणजे ॲक्च्युली राधिकानं बनवलं ते आणि आई खाऊन बघणार आहे पहिले कसं झालं पाणी. तर तुम्हाला चल काय दाखवते व्हिडिओमध्ये पाणीपुरीचं नुसतं, तर थोडंसं शूट वगैरे घ्यावं म्हटलं एक काहीतरी. आणि पुढच्या वेळेस तुमचं पाणी कसं बनणार बनवतो, तिनं पाणी बनवलं आज पण ते शूट वगैरे घेतला नाही, पण पुढच्या वेळेस पाणीचा शूट दाखवणार तुम्हाला पाणीपुरीचा, तर त्याला वेळ लागणार आहे थोडासा. आणि आई खाऊन बघणार आहे. याच्या आधी बनवलेलं आहे ना तू? आणि मी पण पाहणार थोडंसं ते पाणी बनवलेलं. नाही मी नंतर घेतो, तुम्ही खा पहिले. खा तो पहिले खा ना.
जमलं? आता तुम्ही तर जमलंच म्हणसाल व्हिडिओमध्ये असलं तर तसं काही नाही आहे. तर खरं जे आहे तेच सांगतो आम्ही, तसं असं काही वेगळं वगैरे दाखवत नाही. पण ॲक्च्युअली तिनं चांगलंच बनवलं असेल, कारण तिचं पाहिलं मी सर्वच एक प्रकारचं आहे. आणि विशेष म्हणजे मी सांगतो तुम्हाला आता व्हिडिओमध्ये काय सांगेल, तर मी त्या दिवशी बाजार वगैरे केला आणि स्पेशल म्हटलं गड्या आज काहीतरी बाजारात घ्यावं, कारण विशेष असते कारल्याची भाजी. हा तर मुद्दाम मी कारले आणले की बा कारल्याची भाजी जमते का हे बघा म्हटलं इकडेच, कारण सर्वात महत्त्वाचं असते भाजी जेव्हा करतात तर कारल्याची भाजी कोणाला जमत नाही, पण तिनं एक नंबर भाजी केली चांगल्या प्रकारचं. आणि फर्स्ट टाईम मी कारल्याची भाजी चांगली खाल्ली. ॲक्च्युअली तो व्हिडिओ बनवायचा होता मला. आहे का ते आहे वाटते ना कारले कारले? हां तर ठीक आहे, राहू दे, आई म्हण नाही म्हणते.
भाजी आहे.
हां दाखव ना.
भाजी.
हां तर चांगली भाजी बनवली, कारण मी फर्स्ट टाईम खाल्ली कारल्याची भाजी, अशी एक नंबर आवडली मला ते. आणि ते चांगल्या प्रकारची कारल्याची भाजी पण बनवते, तुम्हाला एक वेळेस व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि एकदम स्वाद वाटलंच नाही की असं की आपण कारल्याची भाजी अशी खाल्ली म्हणून, कारण एक नंबर भाजी होती आणि चांगल्या प्रकारचं बनवते. त्याच्यात पाणीपुरी पण तिनं चांगलंच बनवलं असेल मला असं वाटत आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवणार आहे. आणि तुमचं म्हणणं होतं की तुम्ही आम्हाला जे आहे थोडंसं सेटअप वगैरे दाखवा, तुम्ही सामान कसं लावलं तर तर बरंचसं दाखवलेलं मी तुम्हाला, पण थोडंसं दाखवतो. तर बघा थोडंसं राहिलं होतं आपलं इकडचा शूट राधाकृष्णाचा, म्हणजे की इकडंच थोडंसं राधाकृष्णाची फोटो वगैरे आहे. इथं कसं थोडंसं आराम वगैरे केला आणि इकडे फोटो पण आला होता फ्रंटला. आम्ही जे बेडच्या बाजूला हा फोटो लावला, एक गिफ्ट आलं होतं तुम्हाला गिफ्टमध्ये पण दाखवलं कोण पाठवलं ते तर. आणि थोडंसं इकडे राधाकृष्णाचा फोटो म्हणजे सगळेच आपल्याला दिसेल त्याच्या हिशोबाने लावलेला आहे. आणि इकडे काच वगैरे लावलं थोडंसं, यारसा वगैरे असतं त्याच्या हिशोबाने. आणि थोडंसं लहान रूम असल्यामुळे थोडंसं सेटअप केलं. आणि बऱ्याच वेळात तुम्ही म्हणसाल काही जण याच्या व्हिडिओमध्ये पण दिसलं असेल की तो तेच का दाखवतो, पण तुमची कमेंट असते त्याच्यामुळे बरंचसं सांगावं लागते आम्हाला. आणि फर्स्ट टाईम तुम्हाला जर सांगितलं दोघी सास सुना सोबत पाणीपुरी खात आहेत. आणि तो पाहिलंच असेल आपल्या व्हिडिओमध्ये शेगावमध्ये पण जाऊन आलेला आपण, तिथलं पण बरंच शूट आहे. आणि त्याच्यानंतर त्यानं आपल्या इथं जे मूर्त्या वगैरे आणले, विठ्ठल रुक्माईचे झालं, गजान गजानन महाराज झालं, आणि सामान आणलं बरंचसं. तर त्या सामानाचं त्याने पण सांगितलेलं आहे की तर लगेच आलेले आपले मनू पण आलेले सोबत. मनू इकडे ये, नमस्कार कर इकडेस. हा पहा तिचं, हा दुरून दुरून लाजू नको, लाजत नसतात. नमस्कार कर. हा तर नमस्कार <laughs> पहिले नव्हती सवय, आता पडलेली आहे. हा काय ते का थांब, तुझी तुझी चक्री तिकडे आहे दुसरीकडे. थांब, चक्री पाहिजे ना तुला? काल जत्रेतली चक्री दिली नाही का तुला? हा, यात्रेतली चक्री
नाही. चकली देवा.
नाही, यांना सांगतो मला.
चकली दे.
चक्री पाहिजे? ये इकडे देतो. हे हा कालची मनूची चक्री राहिली होती.
दे.
दोन मिनिटं थांब. हा फिरव, फिरवता येते का तुला? इकडे फिरून दाखव. हा तर पाहिला असं यात्रेमधून चक्री आले होते, तुम्ही शूटमध्ये दाखवलेलं मी तुम्हाला काय तर. आता एवढीच चक्री नाजोकली, पण तीही तिची राहिली होती विसरून, ती त्यासाठी घेण्यात आली. कारण वस्तू कुठली असो लहान लेकराला काय महत्त्व असते त्याचं, कारण आवडली त्याला खूप महत्त्वाचं असते.
फिरव आता ते.
तर आपला व्हिडिओ इथंच संपलेला आहे. इकडे सर्वांना बाय कर, तो पण कर. तर तुम्ही म्हणसाल काय नमस्कार आणि बाय यावेळेस तर दोन वेळेस सांगतो, कारण त्याचं कसं असं बुलाचं बोलाचं मूड वगैरे नसते जास्त, आणि थोडासा प्रयत्न करतात ते, पण थोडं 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 पुढे बोललेलंही, त्याच्यामुळे मी थोडंसं पहिले शूट घेतो आणि नंतर थोडं थोडं बोला जेव्हा लागेल तेव्हा व्हिडिओमध्ये कंटिन्यू तेच बोलणार, मी तर मागच राहणार. तर तोपर्यंत आपला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला चांगले एक व्हिडिओ वगैरे देत राह पाहायला भेटत राहणार आपले. तोपर्यंत बाय.